हाय, मधुरानीच ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कसे आहात तुम्ही? गेल्या काही दिवसापासूनच आपण नवीन ब्लॉगिंगचा चॅनल चालू केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मागचे व्हिडिओज देखील तुम्ही जाऊन बघू शकता. आज बनवत आहे मी मस्त असे पौष्टिक किंवा रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठीचे लाडू. तर व्हिडिओ पुढे बघत राहा.
आपण जे थंडीमध्ये किंवा हिवाळ्यात बनवतो त्याच पद्धतीचे लाडू आहे, परंतु यामध्ये काही गोष्टी मी ॲड केलेल्या आहेत. तर माझ्या पद्धतीने बनवते, तर तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही नक्की हे व्हिडिओ व्हिडिओ बघा आणि असे लाडू नक्की बनवून बघा. तर सगळ्यात पहिले ना हे मी आदल्या दिवशी रात्रीची तयारी करून ठेवलेली. सगळे ड्रायफ्रूट्स होते, त्यामध्ये त्या भोपळ्याच्या बिया होत्या ज्या ग्रीन कलरच्या होत्या. भोपळ्याच्या बिया, काजू, बदाम हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि ही गोडंबी आहे जी सुद्धा मस्त स्वच्छ करून स्वच्छ पुसून घेतलेली आहेत आणि त्यानंतर भाजून ती पण आपण थंड करून घेणार आहोत. आता मी हे लाडू सकाळी बनवणार आहे, परंतु आमच्या घरात सगळे सकाळी माझी मुलं मिस्टर झोपलेले असतात आणि शांततेत लाडू बनवायला मला आवडतं. कोणाची लुडबुड नको, मुलगा लहान आहे, त्यामुळे मी काय केलं, जे मिक्सरला बारीक करायचं होतं घरात आवाज होऊ नये म्हणून ना मी सगळं हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते व्यवस्थित भाजून रात्रीच मी मिक्सरला बारीक करून ठेवलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी मी मस्त अशी ही तयारी आधी सगळं व्यवस्थित सगळ्या वस्तू जवळ घेतल्या जेणेकरून विसरायला नको. तर मेथीदाणे देखील ना मी भाजून रात्रीचे दुधामध्ये भिजवले होते. आमच्याकडे दुधामध्ये भिजवतात जेणेकरून ते कडू होत नाही. आता या ठिकाणी मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, परंतु या ठिकाणी तुम्ही गहू डायरेक्ट भाजून ते देखील घेऊ शकता. पण या तूप पिठामध्ये मी तूप घालून व्यवस्थित असं पीठ मी दहा ते पंधरा मिनटं छान असं मीडियम फ्लेमवरती खरपूस असं भाजून घेतलं आहे, जेणेकरून आपलं मस्त असे लाडू तयार होतील. त्यानंतर आपलं जे पीठ आहे ते भाजून बाजूला केलं. त्यानंतर खोबरं किस घेतलेलं ते देखील थोडंसं भाजून घेऊया, कारण की या दिवसामध्ये ना खोबरं जरा खराब होत असतं, त्यामुळे हे आपले लाडू दहा पंधरा दिवस टिकणार आहे. तर त्यासाठी छान असं भाजलं की त्याची चव देखील मस्त अशी लागते. तर सगळं जे होतं खारी खोबरं वगैरे ते सगळं मी घरीच मिक्सरला बारीक करून घेतलं, कारण की थोडं थोडं अर्धा किलो खारी अर्धा किलो खोबरं असं सगळं काही प्रमाण होतं, त्यामुळे मी हे वस्तू घरीच सगळ्या मिक्सरला बारीक करून घेतल्या. आता डिंक देखील मी आधी बारीक फोडून घेतला आणि त्यानंतर तेलात किंवा तुपामध्ये छान आपण तळून घेऊया. तर मी या ठिकाणी तेलात मस्त असा प तळून घ्यायचा आहे. ग गॅसची फ्लेम एकदम लो करायची, आतमध्ये तो कच्चा राहता कामा नये. आणि ना हाडांसाठी डिंक खूप महत्त्वाचा आणि खूप फायदेशीर असतो, त्यामुळे डिंक तर मी अवश्य यामध्ये घालते, परंतु तो देखील मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, कारण की लाडू खाताना मुलांच्या दाताखाली येऊ नये, त्यांना आवडत नाही ना अशा गोष्टी, तर त्या गोष्टी आपण त्यांना नकळत त्यांच्या पोटात गेल्या पाहिजे, अशा पद्धतीनेच मी त्या सगळ्या त्यांना देते.
तर थंड झालेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बारीक केलेली खारीक या ठिकाणी घेतली आहे, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे आणि सगळे हे जे ड्रायफ्रूट्सची पावडर मी रात्री घरी बनवून ठेवलेली ती देखील आता यामध्ये घातलेली आहे. असं सगळं आठवणीने घेतलं. त्यानंतर ही आपली मेथीची पावडर आणि हा डिंक जो मिक्सरला बारीक करून घेतला. आता हे असं काही करायचं म्हटलं ना की घरात भरपूर पसारा होतो, तरी देखील मी शांततेत आपलं काम चालू ठेवलेलं आहे. तर आणि मी या ठिकाणी गुळाचा पाक करून घेते, कारण की मला ही पद्धत सोपी वाटते. तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये मी अर्धा किलोच गूळ घेतला आणि सगळं मिश्रण यामध्ये घालून एकजीव करून गॅसवरून खाली उतरवून घेतलं. आता खाली आरामात बसून मस्त असे बारीक बारीक छोटेसे लाडू वळले. सकाळची वेळ आहे, एक मुलगा छोटासा उठला, त्याला दूध दिलं. घरात पसारा बघू शकतात, लहान मुलं असले की पसारा तर होतोच. तर मस्त असे लाडू वळून ठेवलेले आहेत. छोटे छोटे लाडू करायचे, मुलं लहान असतात ना, सम मोठा लाडू त्यांच्याकडनं खाल्ला जात नाही, वाया पण जाऊ नये म्हणून त्यांना छोटासा वस्तू मुलांना आवडते, तर त्यामुळे मी छोटे लाडू बनवले. लाडू झालेले आहे, थंड होण्यासाठी लाडू बाजूला ठेवले आणि आता हा पसारा सगळा मी आधी आवरून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. त्यानंतर सगळे उठले आणि मग आता सगळ्यात पहिले मी अंथरूण उचललं, कारण की आम्ही खाली झोपतो, लहान मुलं असल्यामुळे कॉटवर झोपणं शक्य नाही, त्यामुळे त्यांना देखील झोपताना लोळण्यासाठी भरपूर जागा लागते. तर आम्ही खाली झोपतो. सगळं मस्त अंथरूण उचलून घेते आणि सगळ्यात पहिले ना झाडू मारून घेते, कारण की सगळ्यांना झोपायला बराच उशीर होतो, रात्रीचा आम्ही लेट झोपतो आणि मुलं त्यामुळे सकाळी लवकर लेटच उठतात, कारण की मुलांची झोप होणं गरजेचं असतं. त्यामुळे मी माझं किचनची कामं, कपडे वगैरे या गोष्टी करून घेत असते आधी आणि त्यानंतर त्यांना उठवते. अशा प्रकारे हॉल वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर किचन देखील मस्त भांडी वगैरे घासून घेतली आणि आता किचनमध्ये सकाळची कामं करायला मी मोकळी झाले. नाश्ता जेवण वगैरे आता मी मस्तपैकी बनवणार आणि मला फ्रेश वाटतं किचन क्लीन असला की मग. त्यानंतर आता लाडू थंड झालेले आहेत आणि डब्यामध्ये भरून ठेवते. त्याचबरोबर कपडे मी आधीच धुवून ठेवलेली होती, त्यामुळे सकाळी थोडंसं ऊन पडलं की आदल्या दिवशीची कपडे देखील मी थोडीशी उन्हात घालते आणि त्यानंतर ती काढून घेतली आणि आत्ता जी कपडे धुतलेली आहे ती या ठिकाणी वाळत घालणार आहे. पावसाळा म्हटलं की कपडे कितीही सुकले ना तरी लगेच कपाटात मी तरी ठेवत नाही, कारण की मग त्याचा वास येतो. त्यामुळे असं घरामध्ये कपड्या टाकण्यासाठी तार बांधलेली आहे, त्यावरती कपडे टाकून देते. सकाळी सकाळी थोडंसं ऊन डायरेक्ट गॅलरीमध्ये येतं, त्यामुळे सकाळी लवकर कपड्यांचं काम माझं होऊन जातं. कधी मशीनला लावते तर कधी हाताने धुते, कारण की मला हाताने धुवायला भरपूर आवडतं आणि नळाला पाणी चालू असतं ना की त्यावेळेस माझे कपडे होऊन जातात, कारण की सगळे झोपलेले असतात आणि आमचे आदल्या दिवशीच कपडे निघतात, कारण की रात्रीचे सगळे नाईट ड्रेस घालतात. अशा पद्धतीने सगळे कपडे वगैरे धुवून झाली आणि जी कपडे आधीची होती आपली वाळवलेली त्याच्या मी घड्या घालून, कारण की त्यांना आता ऊन लागले, घड्या घालून व्यवस्थित कपाटामध्ये देखील ठेवणार आहेत.
तर रोजचं असं रुटीन माझं असतं. त्यानंतर मुलगा स्कूलला जातो. तर तुम्हाला असं डेली डेली व्लॉगचे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने वरच्या रूममध्ये आता मी सगळे कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवते. हा छोटा मुलगा आहे, त्याची नेहमीच लुडबुड चालू असते, त्यामुळे व्हिडिओ बनवताना तो असा तुम्हाला अधूनमधून दिसतच राहणार आहेत. तर दोन मुलं आहेत मला, एक मोठा आहे जो तिसरीत जातो आणि हा एक तीन वर्षाचा पण नाही आहे अजून. तर ती दोन असे मुलं आहेत आणि त्यांना सांभाळून मला वाटलं की मी काहीतरी छोटंसं आपलंच स्टार्ट करू शकते, त्यामुळे मी यूट्यूब चॅनल चालू केला. तर तुम्हाला अशा व्हिडिओज बघायला आवडत असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकतात. त्यानंतर सगळ्यांच्या घड्या घालून कपाटात ठेवून दिल्या. मोठ्या मुलाची आंघोळ झालेली होती, त्याला मी लाडू खायला दिला.
खाऊन बघ कसा झालाय.
छान झाला आहे मम्मा.